बावीस जानेवारी रोजी Ayodhya त मर्यादा पुरुषोत्तम प्रभू राम यांचे प्राणप्रतिष्ठा होत आहे. प्राणप्रतिष्ठेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. भव्य मंदिराची सजावट करण्यात आली आहे. Ayodhya त्रेतायुगाप्रमाणे थीम करण्यात आली आहे. सोळा जानेवारीपासून रामलल्लाच्या अभिषेक विधीलाही सुरुवात झाली आहे. म्हणजे सात दिवस चालणाऱ्या विधीनंतर बावीस जानेवारीला शुभमुहूर्तावर प्रभू राम त्यांच्या भव्य महालात विराजमान होतील. आज आपण प्राणप्रतिष्ठेच्या पूजेची संपूर्ण रूपरेषा जाणून घेऊयात. श्री ramjanmabhoomi तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी सांगितले की मंदिराच्या अभिषेकाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. काशीसह देशातील विविध राज्यातील एकशे एकवीस वैदिक अभ्यासक प्राणप्रतिष्ठा विधी करणार आहेत. सर्वजण Ayodhyaला पोहोचले आहेत. तर जुन्या परंपरेनुसार प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय मूर्ती पूजेसाठी योग्य मानली जात नाही. प्राणप्रतिष्ठेच्या विधीमुळे मूर्तीमध्ये प्रतिकात्मकरित्या प्राणशक्ती आणण्याची क्रिया केली जाते. या पद्धतीनंतर मूर्तीची पूजा करता येते. श्रद्धेनुसार मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देव मूर्तीत विराजमान होतो अशी भाविकांची एक धारणा आहे. तर प्राणप्रतिष्ठा या शब्दाचा अर्थ आणि प्राणप्रतिष्ठेच्या विधीविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात देवाच्या मूर्तीच्या अभिषेकाला जास्त महत्त्व आहे. कोणत्याही मूर्तीच्या स्थापनेसाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक असते. तर प्राणप्रतिष्ठा म्हणजे नेमकं काय? तर मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणे. प्राण म्हणजे प्राणशक्ती, तर प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. प्राणशक्तीची स्थापना करणे म्हणजे प्राणप्रतिष्ठा करणे असे म्हणता येईल. वेद आणि पुराणात सांगण्यात आलेल्या विधीनुसार प्राणप्रतिष्ठा केली जाते. प्राणप्रतिष्ठेचा विधी योग्य तिथी आणि शुभ मुहूर्तावरच करणे आवश्यक असते. शुभ मुहूर्तावर जर प्राणप्रतिष्ठा केली तर आपल्याला चांगली फलप्राप्ती होते असा एक समज आहे. Ayodhyaत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिटे बत्तीस सेकंदापर्यंतचा मुहूर्त काढण्यात आला आहे. भगवान रामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी चौऱ्याऐंशी सेकंदाचा शुभ मुहूर्त काढण्यात आला आहे. कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी मूर्तीला गंगेच्या पाण्याने किंवा इतर पवित्र नद्यांच्या पाण्याने स्नान घातले जाते. त्यानंतर मूर्ती व्यवस्थित पुसली जाते. मूर्तीला नवीन कपडे घातले जातात. कपडे घालून झाल्यानंतर मूर्ती शुद्ध आणि स्वच्छ ठिकाणी ठेवली जाते.
मूर्तीला चंदन लावले जाते. इतर काही गोष्टी वापरून ही मूर्ती सजवली जाते. यानंतर बीजमंत्रांचे पठण केले जाते. मग प्राणप्रतिष्ठेच्या अनुष्ठानाची प्रक्रिया केली जाते. या दरम्यान देवाची विधिवत पंचोपचाराने पूजा केली जाते. शेवटी आरती केली जाते आणि लोकांना प्रसाद वाटला जातो. तर सोळा जानेवारी ते बावीस जानेवारीचा जो सोहळा होणार आहे त्याचे वेळापत्रक आपण आता पाहूयात. तर सोळा जानेवारीला प्राणप्रतिष्ठेच्या आधीचे काही विधी सुरू झाले आहेत. श्री ramjanmabhoomi तीर्थक्षेत्राकडून नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती यजमान म्हणून सगळ्यात आधी प्रायश्चित्त सोहळ्यात सहभागी होईल. यात यजमानांकडून शरयू नदीच्या काठावर दशविध स्नान, विष्णुपूजा आणि तर्पण विधी होईल. दशविध स्नानामध्ये पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वांना देवाच्या मूर्तीमध्ये स्थापित करण्याचा विधी केला जाईल. या दिवशी तपश्चर्या आणि कर्मकुटीची पूजा होईल. सतरा जानेवारीला रामललाच्या मूर्तीची मिरवणूक Ayodhya त पोहोचेल. मंगल कलशामध्ये शरयू नदीचे पाणी घेऊन भाविक ramjanmabhoomi मंदिरात पोहोचतील असे आधी ठरले होते. पण Ayodhya त आयोजित करण्यात आलेला सतरा जानेवारीचा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. Ram mandir ट्रस्टच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रामललाच्या मूर्तीच्या भव्य मिरवणुकीचा प्रस्ताव कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. त्याऐवजी मूर्तीची मिरवणूक ramjanmabhoomi मंदिर परिसरातच काढण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अठरा जानेवारी या दिवशी गणेश अंबिका पूजा, वरुण पूजा, मातृका पूजा, ब्राह्मण वरण आणि वास्तुपूजा केली जाईल. त्यानंतर गाभाऱ्यात भगवान रामाची मूर्ती आणली जाईल. एकोणावीस जानेवारी या दिवशी होम होईल. त्यानंतर नवग्रह स्थापना आणि हवन केला जातो. वीस जानेवारी या दिवशी ramjanmabhoomi मंदिराच्या गाभाऱ्याला शरयू नदीच्या पाण्याने पवित्र केले जाईल. त्यानंतर तिथे वास्तुशांती आणि अन्नाधिवास अनुष्ठान होईल. एकवीस जानेवारी या दिवशी गाभाऱ्यातील रामलल्लाच्या मूर्तीला एकशे पंचवीस कलशांमधील पाण्याने स्नान घातले जाईल. त्यानंतर शेवटी समाधी विधी होईल. तर बावीस जानेवारीला दुपारी प्राणप्रतिष्ठा विधी होईल. साडेबारा ते एक या वेळेमध्ये प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होईल. गर्भगृहात फक्त पाचच लोक उपस्थित राहतील. पंतप्रधान मोदी रामलल्लाला आरसा दाखवतील. डोळ्याची पट्टी काढून त्यांची आरती करतील. प्राणप्रतिष्ठा विधी पूर्ण झाल्यानंतर मंदिर परिषदेत उपस्थित सर्व मान्यवरांना प्रभू रामाचे दर्शन देण्यात येणार आहे. Ayodhya त येणाऱ्या निमंत्रित साधू संतांसाठी राहण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. तब्बल चार हजार साधूंना सोहळ्याचं निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. साधूंसाठी भगवी चादर, भगवी उशी, भगवी ब्लँकेटची व्यवस्था करण्यात आली आहे. साधूंच्या निवासासाठी Ayodhya त तीर्थक्षेत्रपुरम उभारण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्रपुरममध्ये राहण्यासह भोजनाची देखील उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे.
या दिवशी देशभरात दिवाळी साजरी केली जाणार आहे. हे भव्य मंदिर पाहण्यासाठी करोडो लोकांमध्ये उत्सुकता आहे. घरोघरी दिवे लावले जाणार असून यासाठी लोकांनी तयारी सुरू केली आहे. यासाठी दिव्यांची मागणी अचानक वाढली आहे. दिवाळी नसतानाही देशभरात दिव्यांची मागणी वाढण्याची ही पहिलीच वेळ आहे. बाजारात दिवे खरेदी करण्यासाठी लोक दुप्पट पैसे देखील मोजत आहेत. मागणी जास्त असल्याने कामगारांना तेवढ्या जलद गतीने दिवे बनवणं कठीण झाले आहे. दिवे बनवण्यासाठी लागणारी चिकणमाती देखील महागली आहे. काही मंदिरांकडून हजारो दिव्यांची मागणी होत आहे. अनेक ठिकाणी लोक शेकडो दिवे लावून हा दिवस साजरा करणार आहे. घराघरात दिवे लावण्याचं आवाहन करण्यात आल्याने त्याला लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर तुम्ही देखील बावीस जानेवारी या दिवशी दिवे नक्की लावा. प्राणप्रतिष्ठा समारंभास फक्त देशभराहून नाही तर विदेशातून आमंत्रण देण्यात आले आहे. या दिवशी पन्नास देशांचे प्रतिनिधी असणार आहेत. तर कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी आहे ते आता आपण पाहूया. तर बावीस जानेवारी या दिवशी सकाळी साडेदहा पर्यंत प्रमुख अतिथींना आपल्या जागेवर बसावे लागेल. दुपारी बारा वीस ते एक पर्यंत मुख्य प्राणप्रतिष्ठा पूजा केली जाईल. दुपारी बारा एकोणतीस ते साडेबारा पर्यंत प्राणप्रतिष्ठा होईल. प्राणप्रतिष्ठेनंतर महापूजा आणि महाआरती होईल. दुपारी एक ते सव्वा दोन पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, मोहन भागवत व महंत नृत्य गोपाल दास यांचे संबोधन होईल. अडीच पासून आठ हजार आमंत्रित पाहुण्यांना दर्शन घेता येईल. पन्नास देशांमधून आलेले प्रतिनिधी रामलल्लाचे दर्शन घेतील. पाचशे कंपनी प्रतिनिधी, इंजिनियर, कामगार आणि निर्माण कार्यात असणारे लोक दर्शन घेतील. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.